प्रथम फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे निवेदन. सक्षम भारत, मजबूत भारत यासाठी आजची युवा पिढी जागरूक असणं गरजेचं आहे. देशसेवेचं स्वप्न घेऊन आपलं करिअर घडविणाऱ्या युवा पिढीला एक चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे आणि शासनाच्या विविध योजनांच्या अंतर्गत आजची युवा पिढी UPSC, MPSCच्या माध्यमातून आपलं करिअर घडवत असते. पण नाशिकमध्ये अशा 1300 विद्यार्थ्यांची फसवणूक झाली की काय, असा प्रकार समोर आलाय. प्रथम फाउंडेशनचे संचालक पानसरे यांनी TRT अंतर्गत 1300 विद्यार्थ्यांचे प्रवेश फाउंडेशनच्या अंतर्गत केल्यामुळे पुढील ट्रेनिंगसाठी 1300 विद्यार्थ्यांना नाशकातील एकमेव सूर्या अकॅडमी येथे ट्रेनिंग मिळणार असून असं सांगून प्रवेश देण्यात आला. पण विद्यार्थ्यांची कुठेतरी दिशाभूल होत होती असं लक्षात येताच एकूण 500 ते 700 विद्यार्थ्यांनी नाशिकच्या पोलीस आयुक्त आणि सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे अधिकाऱ्यांची भेट घेतली असता यामधून विद्यार्थ्यांना नक्की न्याय मिळेल अशी अपेक्षा आपले भविष्याचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते लखीश जाधव आणि महाराष्ट्रातून आलेल्या आदिवासी बांधव आणि विद्यार्थ्यांनी पोलीस उपायुक्त आणि सरकारवाडाचे पोलीस उपनिरीक्षक यांना निवेदन दिलंय. यावेळी विद्यार्थ्यांना न्याय मिळण्याची अपेक्षा आहे, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते आणि आदिवासी बांधवांचे सामाजिक नेते लखीश जाधव यांनी प्रसारमाध्यमांना दिलाय.
ऍडमिशन रद्द करून टाकलं इथलं सूर्य अकॅडमीमध्ये. म्हणजे ज्यांनी त्यांना टेंडर दिलं होतं प्रथम फाउंडेशनने, ते
प्रथमवाले कोण आहेत मग आता ते आहेत का?
ते इथं आलेच नाही.
त्यांना कॉल केला पण ते येतच नाही.
फोन पण उचलत नाही, काहीच नाही डायरेक्ट. आणि सर फोन करून फोन करून जेव्हा जे हे चालू होतं ना संस्था निवडायचं, फोन करून सांगायचे आमच्या अकॅडमी, आमची संस्था निवडा, आमचं हे निवडा, इतक्या फॅसिलिटीज देऊ, इतकं हे करू ते करू ना.
तर मग सर एवढ्या पोरांचं नुकसान होतंय. त्यांनी प्रायोरिटी दिली होती निवडायला.
आता म्हणजे अर्ध्याच्या होऊन डायरेक्ट तुम्ही हे करून टाका, चेंज करून टाका असं सांगता येते. आणि ऍडमिशन पण आम्ही याच्यासाठी घेतलं का त्यांनी सूर्याचं म्हणजे सगळं फोटोज काय जे होते अकॅडमी ते सूर्याचेच दाखवले. आणि सूर्य म्हणजे तिथल्या प्रत्येक पोराने ना सूर्याचे अकॅडमी सूर्याचे फोटो पाहून आले, कारण सूर्याचा रिझल्ट पण तसा आहे म्हणून आले. प्रथम फाउंडेशनचं नाव सर मी पुण्यात होतो, मी म्हणजे MA ला कॉलेजला होतो, मला प्रथम फाउंडेशन माहीत होतं, मित्रांनी सांगितलं का सूर्य अकॅडमी आहे म्हणून मी तिथं हे दिलं. नाही तर सर सूर्य पुण्यात पण वेल अकॅडमीज होत्या, पण सूर्या नाव दिलं म्हणून मी आलो. आणि इथं बाकी म्हणजे जवळपास सगळे पोरं ना सूर्या नाव पाहूनच आले. आणि आज ते डायरेक्ट म्हणजे सांगताय का डायरेक्ट अकॅडमी चेंज प्रथम फाउंडेशन मध्ये सांगताय.
त्यांचा काही इश्यू असेल तो आम्हाला माहित नाही, ते आमच्याशी अजून त्यांनी संवाद नाही साधला. पण आम्हाला
पण शासनाने तुम्हाला प्रथमकडेच दिलंय.
प्रथमकडे दिलं.
प्रथम आहे पण
प्रथम आणि सूर्या एकाच्याच नाही आहे.
नाही, टेंडर आहे.
प्रथमवाले पानसरे आणि सूर्यावाले ते म्हणतो तुम्ही जा.
आणि ऍडमिशनच्या आधी पानसरे सरांनी चार चार वेळेस पोरांना कॉल केले, फोटो, व्हिडिओ.
जर प्रथम अकॅडमी सारख्या महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर अकॅडम्या आहेत, त्या फक्त नावाला अकॅडमीसाठी त्यांनी स्थापन केले. आदिवासी मुलांचं लोणी खाऊन गब्बर झालेली ती पैशासाठी जर असे करत असेल, आदिवासी मुलांच्या नावाखाली पैशाची लुटमार जर करत असेल आणि अशा प्रथम सारख्या अकॅडमीवरती जर गुन्हा दाखल झाला नाही आणि ह्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला नाही, तर नाशिकपासून तर पुणेपर्यंत आम्ही TRTIवरती पाय आंदोलन नेऊन तिथून मंत्रालयावरती धडक मोर्चा नेऊ.
रोल हां.
आदिवासी व पर्यटन संस्था पुणे TR यांच्या मार्फत आदिवासी मुलांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन चांगल्या प्रकारे मिळावं, MPSC, UPSC, police व सैन्य भरतीबरोबर प्रशिक्षण चांगलं मिळून आदिवासी समाजाचे मुलं यशस्वी व्हावे यासाठी त्यांनी अकॅडमी केंद्रांना विद्यार्थी दिले. परंतु नाशिक सारखी प्रथम शिक्षण केंद्रे त्यांनी विद्यार्थ्यांच्या नावाखाली मलिदा खाल्लं. अकॅडमीने दुसऱ्या अकॅडमी सब टेंडर सारखं मुलं वाटून देण्याचं काम केलं व त्यांच्या पैशाच्या वादामध्ये मुलांना चांगलं प्रथम आणि त्यांनी अक्षरशः आदिवासी मुलांची फसवणूक केलेली आहे आणि आदिवासी परिषद संस्था पुणे यांचीही फसवणूक दिशाभूल करून त्यांची फसवणूक केलेली आहे. आज 3 दिवसापासून चांगलं फरक त्यांना प्रकार मिळाला. त्याचसोबत जेव्हा हॉस्टेलमध्ये जी व्यवस्था आहे ती चांगली नसून TRTचे कमिशन डॉक्टर आताच बोललो की त्या अकॅडमीचे ते दुसऱ्या चांगल्या अकॅडमीला द्या ही विनंती केलेली आहे. जर
मी शरद धनराव, इंडियन सोशल मुवमेंटचा नाशिक जिल्हा अध्यक्ष या नात्याने आज दिनांक 12/2/2025 रोजी जे आदिवासी मुलांवर जो अन्याय झाला त्या संदर्भामध्ये मी आदिवासी विकास भवन नाशिक विभाग यांना एक निवेदन देण्यात आलं आणि त्यांनी तात्कालीन त्या निवेदनावरती पुणा विभाग आयुक्तालय यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि ज्या 113 मुलांचे जे ॲडमिशन झालेले आहे नाशिकमध्ये आदिवासी विभागाअंतर्गत TRT मार्फत, त्या विद्यार्थ्यांना अन्याय होऊ नये असे आमची विनंती आहे. त्या 24 तासाच्या आत, 24 तासाच्या नंतर या विभागांनी कारवाई करून आम्हाला कळवावे. जर तशी वेळ आलीच तर आम्ही धरणं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो. जय भारत, जय संविधान.
नमस्कार, मी कुशल. आम्ही काही डिसेंबरमध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये आम्ही फॉर्म भरलेले की आम्हाला TRTI ही जी संस्था आहे पुणेवाली, त्यांच्यामार्फत आम्हाला मोफत सैन्य पोलीस प्रशिक्षण होतं. त्यानुसार आम्ही फॉर्म भरलेले. आम्ही आदिवासी विद्यार्थी आहोत, तर त्यानुसार आम्ही फॉर्म भरलेले. त्यानंतर आमचं नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास आमचं लिस्टेड झालं की तुम्हाला ही अकॅडमी भेटले, हे फाउंडेशन. तर त्यानुसार आम्ही आता फाउंडेशनला आलोय. 16 डिसेंबर रोजी आम्ही इथे सर्व मुलं प्रशिक्षण घेतलं, तिथून आमचं प्रशिक्षण चालू झालं आहे. तर आता विषय असा झाला आहे की जे प्रथम फाउंडेशनवाले आहेत ते म्हणतात की आम्ही तुम्हाला अकॅडमी चेंज करून देऊ, पण आम्ही सूर्य अकॅडमी जी आहे त्या अकॅडमीचा सक्सेस रेट बघून आम्ही ती अकॅडमी निवडले. तर आता प्रथम फाउंडेशन बोलते की आम्ही तुम्हाला दुसरी अकॅडमी चेंज करून देऊ, पण ती अकॅडमी कोणती आहे, कुठे आहे, आम्हाला काहीच माहिती नाही. पण सर्व मुलांचा विषय हा आहे की आम्हाला सूर्य अकॅडमीमध्ये राहायचं आहे आणि जे ते सर आहेत ते आम्ही सांगतात की आम्ही तुम्हाला दुसरी संस्था बदलून देऊ, जर तुम्ही ऐकलं नाही तर आम्ही तुमची DBT वगैरे काय असेल ते सर्व थांबवून घेऊ, असं त्यांचं म्हणणं आहे. तर आमचं म्हणणं आहे की आम्हाला 2 महिने आतापर्यंत झाले, तर आम्हाला सर्व सूर्य अकॅडमीवाले सर्व एकदम परफेक्ट, म्हणजे ग्राउंड लेक्चरपासून सर्व परफेक्ट होत आहे. तर आम्हाला जी आता ती आमची लिंक लागली आहे ती आम्हाला कंटिन्यू पाहिजे आणि ती आम्हाला कंटिन्यू पाहिजे. आम्हाला मध्ये गॅप पडायला नको, कारण आताच पोलीस भरती निघाले. माझंच नाही, एवढं खूप महाराष्ट्रातल्या पोरांचं अजून नुकसान होईल, कारण खूप लांब लांबून पोरं आलेत, नंदुरबार, धुळे, बीड इथून पोरं आलेत. तर आता आम्ही जेव्हा सकाळी लेक्चरला गेलो तर आम्हाला बाहेर काढून टाकलं. तर जी लांबून पोरं आले त्यांनी काय करायचं, आता जायचं कुठे, असा आमचा मुद्दा आहे.
ट्रेनिंग किती महिन्यापासून चालू आहे?
आता 16 डिसेंबरपासून स्टार्ट झालंय, 6 महिन्याचं आमचं ट्रेनिंग आहे.
2 महिने.
पण आता 2 महिने झालेत, तर आमची जी लिंक लागली ती आम्हाला कंटिन्यू आहे, कारण आम्हाला सर्व भेटतंय, म्हणजे सूर्य अकॅडमी थ्रू जी ट्रेनिंग मिळते ती प्रॉपर मिळते.
सरांचं काय नाव आहे? सरांचं नाव काय?
कोणत्या?
पानसरे सर.
प्रथम फाउंडेशनचे पानसरे सर आणि सूर्य अकॅडमीचे तुषार गायचे सर.
योगेश
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.